शेतामध्ये तुरीच्या शेंगा आल्यानंतर विदर्भामध्ये प्रत्येक घरी खास करून केला जाणारा तुरीच्या दाण्याचा भात म्हणजे सोले भात. नेहमीच्या भातापेक्षा थोडी वेगळी आणि भन्नाट लागणारी अशी ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. तुम्हीसुद्धा एकदा बघितल्यानंतर बनवूनच बघाल. ही दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच खायलासुद्धा भन्नाट लागते मंडळी. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी घेतलेला आहे एक वाटी तांदूळ. तुम्ही जो तांदूळ वापरत असाल तो तांदूळ घ्या, कुठलाही चालेल, अगदी रेशनचा साधा तांदूळसुद्धा चालतो. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण चोळून असा धुवून काढलेला आहे 2 पाण्याने. आणि यामध्ये आता पाणी टाकू आणि 10 मिनिटांसाठी आपण साईडला ठेवून देऊया. तांदूळ भिजेपर्यंत आपण लगेच आता फोडणीची तयारी करूया. त्याच्यासाठी घेतलेला आहे कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये टाकूया आता तेल. पळीने मी 4 पळ्या तेल टाकून घेत आहे. तुम्हाला एवढं तेल आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता. आणि तेल छान आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. आता लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता तुम्ही. थोडंसं लसण मी जाडसर असा ठेचून घेतलेला आहे, तुम्ही कापूनसुद्धा टाकू शकता आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये टाकूया आपण थोडीशी उभी कट करून घेतलेली हिरवी मिरची. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कापलेला कांदासुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. छान असा मिक्स करून घेऊया. आणि कांदा आपल्याला खूप भाजायचा नाही, थोडासा कच्चेपणा घालवायचा आहे. बाकीचं साहित्य भाजताना तो भाजला जाईल. आता लगेच आपण कांदा भाजल्यानंतर यामध्ये बटाटा टाकायचा आहे. थोडं जाडसरच मी कापलेला आहे, मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहे बटाट्याच्या, म्हणजे दिसायला छान दिसतो. आणि पुन्हा आता मिक्स करून घेऊया बटाटा यामध्ये आपण. आणि आता एक टोमॅटोसुद्धा आपल्याला टाकायचा आहे यामध्ये. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचा आहे टोमॅटोसुद्धा. टोमॅटो नरम होईपर्यंत आपण मसाले बघूया कोणते कोणते घ्यायचे आहे ते. खडे मसाले घेतलेले आहे मी यामध्ये, तुम्हाला मी दाखवते. लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 स्टार फूल, एक मोठी विलायची आणि कसुरी मेथी आणि थोडंसं खोबरं आणि तमालपत्र घेतलेलं आहे. याच्यामुळे खूप छान अशी चव येते आपल्या या मसाले भाताला. सर्व साहित्य यामध्ये टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया आपण. खूप छान चव येते या खडे मसाले टाकल्यामुळे. फक्त खोबरं मी साईडला ठेवलेलं आहे, किसून घेतला आपण, त्यामुळे जळून जाईल, त्यामुळे मी लास्टला टाकणार आहे ते. आता टाकूया खोबरं आपण यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. आणि मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण तुरीचे दाणे वाटून घेतलेले आहे, तुरीचे सोले ते यामध्ये टाकायचे आहे. छान असे निवडून सुद्धा घेतलेले आहे, किडका वगैरे बघायचा त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 2 मिनिटे असंच ठेवायचं आहे मिक्स झाल्यानंतर. आणि मसालेसुद्धा बघूया आपण आता कोणते कोणते घ्यायचे आहे. तुमच्या आवडीचे तुम्ही मसाले घेऊ शकता यामध्ये. आणि मसाल्यामध्ये घेतलेला आहे गरम मसाला, कांदा मसाला, किचन किंग मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. हे सर्व मसाले यामध्ये टाकल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊया.
मसाले पूर्णपणे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये दुसरं साहित्य टाकायचं आहे खमंग आपल्याला टेस्टी भात होण्यासाठी. आणि 2 मिनिटे मिक्स झाल्यानंतर आपण आता यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकूया. खूप छान लागते फोडणीमध्ये टाकल्यामुळे. आणि आपण जे भिजत टाकलेले तांदूळ आहे ते यामध्ये टाकून द्यायचे आहे सर्व आणि मिक्स करून घ्यायचं आहे लगेच आपल्याला. मंडळी, आपण खूप सारे भाताचे प्रकार करतो आणि हा आगळा वेगळा भाताचा प्रकार तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो खाण्यासाठी. आता तांदूळ आपले हे मिक्स झालेले आहेत. यामध्ये आपण जे साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तांदूळ बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मिक्स करून झाकण ठेवायचं आहे यावरती. तांदळाच्या प्रमाणे कमी जास्त पाणी लागू शकतं तुम्हाला. तुम्ही कुकरलासुद्धा हा भात बनवू शकता, पण मला कढईमधला आवडतो त्यामुळे मी कढईमध्ये बनवलेला आहे. झाकण ठेवायचं आहे आता यावरती भात शिजेपर्यंत. आणि मध्ये मी झाकण उघडून बघितलेलं आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट आपलं पाणी झालेलं आहे. थोडा शिजायचा बाकी आहे, मिक्स करून घेऊया आणि पुन्हा यावरती आपण झाकण ठेवूया. 10 ते 15 मिनिटात होणारी रेसिपी आहे मंडळी. आता पाहू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर खूप छान असा भात आपला हा तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा सोले भात. लगेच आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आमच्या घरी जेव्हा तुरीचे सोले येतात तेव्हा हमखास ही रेसिपी खूप वेळा केली जाते. जोपर्यंत तुरीचे सोले आहे तोपर्यंत ही रेसिपी केली जाते. मला तर खूप आवडते ही रेसिपी. आणि सोबतच मस्त असा पाथीचा कांदा खूप छान लागते मंडळी. तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल मंडळी तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आजची सोले भाताची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त विदर्भ स्पेशल भन्नाट टेस्टी आणि झणझणीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.